हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बेसन पीठ आणि फक्त रव्याचा वापर करून आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. करायला जितकी सोपी आहे, खायलासुद्धा तितकीच चविष्ट आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच फेवरेट. तर बघा, इथे मी एक छोटी वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर त्याहून लहान वाटी इतपत मी रवा घेतलेला आहे. तर जर आपण चमच्याच्या साहाय्याने मोजायला गेलो तर एक 5 चमचे बेसन पीठ आहे आणि 2 चमचे इतपत रवा आहे. आता बघा, आपल्याला हे दोन्ही जिन्नस एकत्र करून घ्यायचे अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात आणि यामध्ये थोडं पाणी घालायचे. त्याचसोबत आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. बघा, अगदी कमी हळद घातली इथे मी. त्याचबरोबर थोडंसं मीठसुद्धा घालून घेणार. आता बघा, हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवते वेळी मी थोडं पाणी पुन्हा जास्तीचं घातलेलं आहे. तर बघा, आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने. तर इथे बघा, मी हे काढून घेतलं. आता आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचे. पहा, अगदी परफेक्ट असं हे मिक्स झालेलं आहे. आणि बघा, खूप घट्टही नाही आहे आणि अगदीच पातळही नाही आहे हे पीठ. अगदी या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ हवं आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही हे बाऊलमध्ये सुद्धा मिक्स करू शकता मिक्सरला न फिरवता, पण मिक्सरला फिरवून घेतलं की अजिबातच गाठी राहत नाही आणि छान एकसारखं पीठ हे मिक्स होतं. त्याचबरोबर अगदी झटपटसुद्धा होतं. आता बघा, इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने मी पॅनला सगळीकडून तेल लावणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरू नका. बघा, इथे मी सगळीकडे तेल लावून घेतलं अशा पद्धतीने. त्यानंतरनं आपल्याला यात थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही सुरुवातीलासुद्धा घालू शकता, मी इथे विसरले होते म्हणून मी नंतर घातले. आणि जर ही रेसिपी तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर लाल तिखट स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हे छान एकजीव करून घेतलं आपण अशा पद्धतीने. आता या पॅनवरती छान पसरवून आपल्याला हे घालून घ्यायचे. बघा, हे पीठ जे आहे ते ओतताना असं बाहेरच्या साईडनी आणि मग आतमध्ये असं ओतत जायचे. गोलाकार अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ ओतून घ्यायचे. पहा, खूप जाड नका करू आणि अगदीच पातळही नाही करायचे.
गॅसची फ्लेम इथे मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे धिरडं एका साईडनी छान खरपूस भाजून घ्यायचे. तर पाहू शकता एका साईडनी छान खरपूस भाजलं गेले, त्याचबरोबर याला जाळीसुद्धा अगदी सुंदर आलेली आहे. अशा पद्धतीने जाळी आली की धिरडं खायला छान कुरकुरीत लागतं. घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल त्यावेळीसुद्धा तुम्ही मुलांसाठी ही धिरडी करू शकता. चपातीमध्ये रोल करून द्या किंवा चपातीसोबत असंच खायला द्या किंवा चपातीसोबत न खाता हे असंच जरी खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतं. आदल्यामधल्या भुकेसाठी नक्कीच तुम्ही या पद्धतीने धिरडी करू शकता. त्याचसोबत जर मुलांना टिफिनमध्ये काहीतरी वेगळं आणि हलकं द्यायचं असेल, झटपट होणारं द्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ही पोळी मुलांसाठी करू शकता. बघा इथे मी तुम्हाला दुसरंसुद्धा धिरडं घालून दाखवते. सुरुवातीला आपण तेल घालून घेतलं पॅनवरती, त्यानंतर ना बघा असं थोडं वरतून ओतलं ना पीठ की छान जाळी पडते. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त अशी या धिरड्याला सुद्धा जाळी पडलेली आहे. बघा मला इथे 2 धिरडी करायची होती त्यामुळे मग मी पीठ जास्त भिजवलं नाही आहे, पण जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर नक्कीच तुम्ही थोडं जास्तीचं पीठ त्याचसोबत रवासुद्धा थोडा जास्तीचा घेऊ शकता. रवा घातल्यामुळे आपली ही धिरडी छान कुरकुरीत होतात. बघा आता साईडनी मी पुन्हा थोडं तेल सोडून घेते आणि मध्ये जे होल आहेत त्यांमध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तसं पाहिलं तर धिरडं भाजायलाच काय तो वेळ लागतो, नाहीतर बाकी प्रोसेसला अजिबातच वेळ लागत नाही. पाहू शकता हे धिरडं तर अगदी खरपूस छान असं भाजलं गेले बघा. तर बघा अशा पद्धतीने मी इथे 2 धिरडी करून घेतलेली आहेत. तुम्हाला माझी आजची ही धिरड्यांची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचसोबत तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं आहे. पाहू शकता तुम्ही छान अशी आपली ही धिरडी झालेली आहेत. अगदी मस्त जाळी आली आहे पहा. दोन्ही धिरड्यांना अगदी छान अशी जाळी आली आहे आणि छान पातळ ही धिरडी तयार झालेली आहेत. तर चला उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.